अंदमानला आपण जाऊन आलेला आहात, त्याच्यामुळे त्यांची माहिती सांगणं हे मी म्हणजे फार छोटं असल्यासारखं आहे. स्वातंत्र्य सावरकरांची आपल्याला सदैव या नवीन पिढीला, नवीन पिढीमध्ये स्वातंत्र्यवीरांचं काय महात्म्य होतं, त्यांचं योगदान किती आहे हे सगळ्यांना माहीत असावं म्हणून ते सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण इथं आलात आणि कारण का आपण दानशूर आहात, आम्हाला 100% खात्री आपण याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करणारच आहात, कारण हा सुशोभीकरण ते आपल्या राजूरच्या शहरामध्ये सौंदर्यामध्ये भर टाकणार आहे. ते आपल्याला 100% आम्हालाही खात्री आहे की आपण आम्हाला सहकार्य करताना सुशोभीकरणासाठी साधारण आपल्याला 50 ते 60 लाखाचा निधी लागेल, तो कृपया आपण राज्य शासनातर्फे मिळवून द्यावा, त्याला मदत करावी ही एक विनंती करणार आहे. त्यासोबतच आपले सर्व आलेले पाहुणे मंडळ, आजचे प्रमुख व्याख्याते आहेत भूषण कुमारजी जोरगुलवार सर, ते आपण सर्वांचे परिचयाचे आहेत, कारण त्यांचं विद्वत्ता आपण गेल्या 30-40 वर्षापासून पाहतो आहोत. राजूरचे सर्वच मंडळींना त्यांचं ज्ञात आहे. प्रचंड विद्वत्ता असलेल्या या व्यवस्थाचं आपल्याला मार्गदर्शन आणि व्याख्यान लाभणार आहे, ते सुद्धा आपण सर्वांनी ऐकून घ्यावं आणि त्याच्यामधून रस घ्यावा एवढीच विनंती करतो. आणि परत एकदा माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की आमच्या या निवेदनाचा स्वीकार करून त्याचा सहानुभूती विचार करून आपल्याला सौंदर्यामध्ये भर टाकणारा हा विषय आहे, त्याला आपण सर्वोपरी मदत करावी एवढी माफक अपेक्षा करून मी माझे दोन शब्द आणि प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चुडामणी महाराज या सभागृहामध्ये आपण स्वातंत्र्यवीर सावरकर यांची पुण्यतिथीचा निमित्त साधून आपण व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केला. व्याख्याते जे आहेत ते आपल्या कॉलेजमध्येच आपल्याला सर्वांना परिचित आहेत. डॉक्टर भूषण कुमारजी जोगुडवाल सर थोर विचारवंत आहेत, अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत आणि सतत आम्हाला त्यांचं मार्गदर्शन, आशीर्वाद, शुभेच्छा असतात. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र धनंजयजी जोशी, कार्यक्रमाला उपस्थित असलेले ॲडव्होकेट पौळसाहेब, शिवानंदजी हेंगणे, ॲडव्होकेट भारत तांबेसाहेब, ॲडव्होकेट भारत क्षीरसागरजी, अशोक काका केंद्रे, निखिलजी कासनाळे, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष प्रताप पाटील, उपस्थित असलेले सेवानिवृत्त योग गुरुजी भातांबरे सर, सौश्री भातांबरे, श्री शास्त्रीजी, ॲडव्होकेट पाटील साहेब, श्री डांगे आणि आयोजन समितीचे सर्व पदाधिकारी. कोर्टामध्ये कार्यक्रम आहे आणि ह्याही कार्यक्रमाला उशीर झाला. नांदेडमध्ये कार्यक्रम असल्यामुळं मला उशीर झाल्यामुळं मी आधीच सांगितलं की बा मला शुभेच्छा द्यायचा आणि तिथं सगळे बाहेरचे लोक बसले, जज साहेब वाट बघत बसले, त्याच्यामुळं आपल्या सर्वांची मी परवानगी घेतो. सर्वप्रथम मी सावरकरांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. अहमदपूर तालुका हा पुरोगामी तालुका म्हणून आपण ओळखलं जात आहे आणि त्या पद्धतीने या शहरामध्ये लोक राहत असतात. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल सर सांगतीलच, त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली. सागरा प्राण तळमळा हे खूप चांगलं पुस्तक आहे. त्याच्याबरोबर सोनेरी तीन पानं जे होते ते मला खूप आवडलेलं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये थोडंसं महाभारताबद्दलचा एक उल्लेख खूप चांगला मला वाचायला भेटला की द्रौपदी आणि बाकीची ही जे पाचही पांडव होते, हे ज्यावेळेस वनवासामध्ये असताना द्रौपदीला त्याच्या एका मैत्रिणीने विचारलं की हे कसं शक्य आहे तुला, तर त्यांनी सांगितलं की आपल्या मालकाची सेवा करत असताना कुठेही कुचराई करायची नसते. आल्याबरोबर आहे त्या वेशभूषेमध्ये टापटीप राहणं, आल्याबरोबर मालकाचं welcome स्वागत करणं, बाहेरून आलेल्या माणसाचा शीन जावा अशा प्रकारचे मी वागत असते आणि त्या पाच लोकांना देखील मी तसंच वागले असं सांगितलं. ते वाचल्यानंतर मी माझ्या घरच्याही मंडळीला वाचायला दिले किंवा पुस्तक सगळं वाचणं झालं तर शक्य आहे, पण एक दोन पेजेस जर वाचलं तरी आपल्याला जीवनामध्ये कळू शकतं काय असतं की स्त्रीनं कसं राहायचं त्या दोन पेजेसमध्ये दिलं होतं. सावरकरांनी हिंदुत्व विचार घेऊन त्या कालखंडामध्ये ब्रिटिशाच्या काळामध्ये आपण ही साधी गोष्ट नाही, बोलणं सोपं आहे, आत्ताचा काळ वेगळा आहे, पण कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता त्यांनी आपला विचार सोडला नाही.
अनेक वेळेस त्यांना समुद्र पार करावा लागला, काळ्या पाण्याची शिक्षा त्यांना भोगावी लागली. आणि अंदमान निकोबार काय म्हणून मी एकदा तिथे गेलो होतो बघायला. आजही चांगल्या स्थितीमध्ये तिथल्या त्या ठिकाणची आहे परिस्थिती. 2 मजली ते इमारत होती आणि 2 मजलीमध्ये अशा अनेक वरी आणि खाली रूम होत्या. शेवटच्या कडाला वरची जी रूम होती त्या रूममध्ये सावरकरांची रूम होती. रूम काही फार मोठी नव्हती, एका माणसाला एक माणूस त्या रूममध्ये राहू शकेल अशा प्रकारची रूम होती. पण कितीतरी वर्ष त्या खोलीमध्ये सावरकरांना त्या ठिकाणी डांबायचं काम केलं. पण त्यांनी तडजोड कधीच केली नाही आपल्या जीवनामध्ये. कशासाठी केलं? या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी केलं. मग आपण महात्मा गांधी असेल, सावरकर असेल, लोकमान्य टिळक असतील, या लोकांनी ज्यावेळेस हा सगळा आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी एवढं आयुष्य बर्बाद केलं, मी तर म्हणतो बर्बाद नाही, ते कामी आलं खरं त्यांचं जीवन जगत असताना. त्याच्यावरच ते थांबले नाही तर त्या ठिकाणी घाणा बी खाली होता अजून. आणि मग अशा प्रकारची कडक शिक्षा देण्याचं काम त्या कालखंडामध्ये ब्रिटिशांनी केलं. घाण्यामध्ये तेल काढायचं साहित्य टाकायचं आणि घाणं लावायचं आणि चाबकाचे कोरडे लावायचं काम त्या काळामध्ये केलंय. ते सगळं सहन करून देखील त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं नाही. म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकर ही पदवी काही उभं मिळालेली नाही फुकट. आज आपण एवढ्या दिमाखानं आज या भारतामध्ये राहतोय. आपण या भारताचे नागरिक म्हणून लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही आपल्याला दिली, त्याचा आपण आज आपण त्या पद्धतीने वागायचा प्रयत्न करतोय. अशा थोर पुरुषाच्या जयंत्या करून नवीन पिढीला स्वातंत्र्यवीर सावरकर कोण होते हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. अहमदपूरमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला, बसवेश्वराचं बसवायची त्यांची मागणी आहे, तिथे देखील त्यांनी जागा आरक्षित केली आहे. इकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही आहे, इकडं अण्णाभाऊ साठेच्या संदर्भात तिथेही मागणी आहे, तिथेही करायची आपल्याला. आणि सावरकरांचा देखील अर्धप्रती पुतळा बसवलेला आहे. आणि आज आमच्या अध्यक्षांनी सांगितले की बाबा तुम्ही आमदार आहेत, तुमच्याकडून अपेक्षा आहेत आमच्या, आणि ती मागणी रास्त आहे. पण तुम्हाला सुशोभीकरणासाठी जोशी महाराज काय लागते ते चांगल्या प्रकारे आधी डिझाईन करा, उगा आकडा सांगून मोकळं होऊ नका. कशाच्या आधारे 50 लाख लागणार सांगा ना मला. कमी लागले तर कमी आणि जास्त लागले तर 2 टप्प्यात देऊ. म्हणून तुमची मागणी मी मान्य करत आहे अशा प्रकारची तुम्हाला माहिती.
आणि पूर्ण कृती पुतळ्यासाठी जी काही लागणार आहे, मग आपण सगळेजण मिळून त्याच्यामध्ये सहभाग करू. एकट्यानंच केलं तर त्याच्यात गोडवा येणार नाही. लोकांचा सहभाग असल्याशिवाय ते आपलं वाटत नाही. आज सरकार देखील आरोग्य केंद्र उभा करत आहे तर लोकांचा सहभाग राहावा म्हणून त्या गावातल्या लोकांनी जागा द्यावी म्हणतात, पण ती आमचा गेम फेल गेला. मी सरकारला सूचना केल्या किंवा ती जागा फुकट घेण्यासाठी कितीतरी लांब गावाच्या बाहेर जागा देतात, मोठा शेतकरी देत आहे, पण त्या माणसाने जर ती जागा दिली आणि मग तिथे जे आपल्याला काही सुविधा पुरवायच्या त्याची कॉस्ट केली तर त्या जागेपेक्षा गावात एखादी जागा घेतलेली परवडते आहे. मग आता जेवढे लातूर जिल्ह्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, आमचं शिरूरचं देखील गावाच्या बाहेर आहे, हो गाव वाढलं म्हणून काय वाटणार गेलं, किंवा हडोतीचं बघा 2 किलोमीटर गावापासून, मूळ गावातून 2 किलोमीटर लांब आहे. मग तिथं लाईन न्यायसाठी किती खर्च लागला, एका किलोमीटरमध्ये किती लाईटचे पोल लागतात, किती तार लागतात, त्याची किंमत जर काढली आणि तिथं जाण्यासाठी पुन्हा पाईपलाईन केली, तिथं जायसाठी पुन्हा रस्ता केला, तर गावामध्ये जागा घेतलेली सरकारला परवडते. आणि मग आपण म्हणतो की तिथे मुख्यालय डॉक्टर राहत नाही. मला सांगा, कोण डॉक्टराची मंडळी कुणाची राहणार आहे? कुणातरी प्राध्यापकाची, कुणातरी आमदाराची, कोणातरी व्यापाऱ्याचीच राहणार आहे. मग अशा जंगलामध्ये हॉस्पिटल उभा करतो, तिथे त्यांचं क्वार्टर करतो आणि लोक अपेक्षा करतात की मग डॉक्टर मुख्यालय राहत नाही. तशातला भाग आहे. लोकांचा सहभाग जरी होत असला तर सरकारला मी सूचना केली की ज्यांनी गावामध्ये 2 प्राथमिक आरोग्य मंदिर करावं आणि जे गावामध्ये जागा देईल तिथं फायनल करावं, कारण सरकारचाही पैसा चालला आहे आणि लोकांना देखील सुविधा होणार आहे. म्हणून लोकांचा सहभाग असणं महत्वाचं आहे, ते आपल्याला वाटतंय. आता मला सांगा, आपण इथून जातो परचंड्याला, परचंड्याचा मारुती ज्या आपल्याला माहिती आहे, पण त्याच्या अलीकडे एका कोणीतरी मारवाडी समाजाच्या माणसानं खूप चांगलं मंदिर बांधलंय, तिथं कोणी जात नाही का? कुणी जात नाही, बघून जाते कोणी, कारण एका व्यक्तीने बांधलंय. किंवा हैदराबादला बिर्ला मंदिर टाटाने बांधलंय, बिर्लाने, मग त्या मंदिराची बरोबरी हैदराबादच्या मंदिराला येते का? नाही. त्याच्यासाठी लोकांना सहभाग राहावं की त्याच्यामध्ये हे आपलं वाटावं आपल्याला. म्हणून जोशी महाराज, सुशोभीकरणासाठी काय लागते ते मी जेवढे लागते पैसे तेवढे द्यायला तयार आहे, तुम्ही काळजी करू. आणि दुसरी मागणी की या चुडामणी मंदिरासाठी आपल्याला एक सभागृह करायचे आहे. पाटील सर, आधी कुठं करायचं ठरवा, तिकडे जागा म्हणता, इथेही करायचं. आधी एक पूर्ण करा. याच्यावर करायचं असेल तर हे करा. आधी माझं म्हणणं की ह्याला पूर्ण करा, कारण हे पूर्ण कामात येईल. तिकडे जागा गावाच्या बाहेर म्हणजे लोक तिथे जाणार नाही. दुसरं सांगितलं की पांधन रस्त्याचा काहीतरी अडचण आहे, त्याच्या संदर्भात MREच्या माध्यमातून त्याला प्रस्ताव करायला लावू आणि ते देखील आपण करून देऊ. अशा पद्धतीचं माझं सहकार्य राहणार आहे. आपण प्रत्येक वेळेस मला सहकार्य केला करत आहात. माझे तुमचे राजकारणाच्या पलीकडचे संबंध आहेत आणि भविष्यात देखील राहणार आहेत, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. मलाही या ठिकाणी पाहुणा म्हणून बोलवल्याबद्दल या समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.